शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी रोजिना मोनिये. प्रकट महाराष्ट्रामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र शासन मृद व जलसंधारण विभागामार्फत कोतापूर लघु पाटबंधारे योजना, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी भूमिपूजन सोहळा संपन्न. कोतापूर येथील लघु पाटबंधारे योजनेअंतर्गत आगामी धरणासाठी 110 हेक्टर ओलिताखाली क्षेत्र येण्यास एकूण अंदाजित खर्च 49,35,24,871 रुपये एवढा येणार असून या धरणाची पाणी साठवून क्षमता 2155.46 सेंटी घनलिटर तर धरणाची उंची 27 मीटर व लांबी 310 मीटर आहे. सदर धरणाचा भूमिपूजन सोहळा राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय श्री किरणजी सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत कोतापूर गावचे विद्यमान उपसरपंच श्री विनायक सुतार आणि सरपंच श्री सखाराम आगरे यांच्या शुभहस्ते दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
विद्यमान आमदार एक सामाजिक आदरणीय सामंत साहेबांच्या शुभ हस्ते, उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते हा नयनरम्य असा हा कोनशिला समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होच्या माळरानावर उपस्थित आहेत. सामंत आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. भेगाळ माय मातीच्या या डोळ्यात जागली या आस, घेऊन हाता हातामंदी लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. आजच्या या भूमिपूजन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
हार घ्या. व्यवस्थित. राहू दे.
हा समोर प्लीज सर्वजण. जर मध्ये उभा असेल थोडीशी पाठीमागे.
ग्रामस्थ कोकण म्हटलं तर निसर्गरम्य असं हे आपलं सौंदर्य, परंतु या कोकणाचं सौंदर्य जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी महत्वाचं आहे ते म्हणजे पाणी आणि पाण्याचा संचय हे अतिशय महत्वाचं आहे. त्या कोकणची भूपृष्ठ रचना आणि त्या ठिकाणी असणारा पाऊस आणि त्या पाण्याचा संचय होणं ही काळाची गरज आहे. कृषी उत्पादन असतील, विविध व्यवसाय असतील, उद्योगधंदे हे वाढीसाठी आपल्याला महत्वाचं जर योगदान लाभतंय तर ते म्हणजे पाणीसाठा. आणि खरंच आजच्या या कोतापूर वासियांनी ग्रामस्थ हो, कोकण म्हटलं तर निसर्गरम्य असं हे आपलं सौंदर्य, परंतु या कोकणाचं सौंदर्य जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी महत्वाचं आहे ते म्हणजे पाणी आणि पाण्याचा संचय हे अतिशय महत्वाचं आहे.
या ना.
त्या कोकणची भूपृष्ठ रचना आणि त्या ठिकाणी असणारा पाऊस आणि त्या पाण्याचा संचय होणं ही काळाची गरज आहे. कृषी उत्पादन असतील, विविध व्यवसाय असतील, उद्योगधंदे हे वाढीसाठी आपल्याला महत्वाचं जर योगदान लाभतंय तर ते म्हणजे पाणीसाठा. आणि खरंच आजच्या या कोतापूर वासियांनी दीपज्योती नमोस्तुते. या दिव्यांच्या शुभ्र प्रकाशामध्ये आपल्या सर्वांच्या मनातील अंधकार दूर होऊ नये. प्रकाश वेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. महाराष्ट्राचा आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. गुलामगिरीचा जोखड उतरवून स्वराज्याची आणि स्वाभिमानाची प्रेरणा धनंजय सहस्त्री साहेब, त्याचप्रमाणे सुशील लाड, अक्षय दोरगे, विठ्ठल काळे साहेब, राहुल निकम, RM Chavan साहेब या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद. करीतो स्वागत सुमनाने दिन आज हा आता मी शब्द सुमनाने स्वागत करून आजच्या या भूमिपूजन कोणशिला समारंभाकरता उपस्थित राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, सामाजिक कार्य सत्कार करायचा आहे. जिल्हा जलसंधारण अधिकारी रत्नागिरी यांच्या हॅलो एक सामाजिक कार्याचा वसा घेतलेले. धन्यवाद. यानंतर हॅलो नंतर जिल्हा जलसंधारण अधिकारी रत्नागिरी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी शाल आणि पुष्प देऊन सत्कार या ठिकाणी कोतापूर गावचे सरपंच सखाराम आगरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, यामध्ये प्रकाश कोळेकर, शिवसेना नागले साहेब, त्यानंतर भरत लाड, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवरांचं मी श्री चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. यानंतर कोतापूर गावचे उपसरपंच राजू शेठ कुरू स्वागत करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठासमोर बसलेल्या सर्व मान्यवर, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महाराष्ट्र शासनाचे सर्व अधिकारी या सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि या गावची ग्रामदेवता, स्थानदेवता आणि वास्तुदेवताचे विद्यमान आमदार आदरणीय किरणजी सामंत साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद.
मी राहुल निकम आपल्याला कोतापूर लपा योजनाची तांत्रिक माहिती या ठिकाणी मी देतो. त्याच्यानंतर साहेब आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त करतील. तर सदर धरणाचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र 2155 सघमी इतक्या रकमेस इतक्या वापरास मान्यता दिनांक 18/12/2013 रोजी मान्यता प्राप्त झाली आहे. तसेच धरणाची प्रशासकीय मान्यता महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ औरंगाबाद यांच्यामार्फत दिनांक 9/5/2022 रोजी प्राप्त झालेली आहे. या योजनेची सिंचन क्षमता हे 110 हेक्टर आहे आणि धरणाची जी लांबी आहे ते 310 मीटर एवढी लांबी आहे. तसेच धरणाची उंची हे 27 मीटर आहे. या धरणाला एकूण 36 हेक्टर क्षेत्र कोतापूर मधील घुमेवाडी आणि आग्रेवाडी या दोन्ही गावांमधून संपादित करावयाचं आहे. सदरील प्रक्रिया सद्यस्थितीला संयुक्त मोजणी पत्रक पूर्ण झालेलं आहे आणि प्रक्रिया माननीय उपविभागीय अधिकारी राजापूर यांच्यामार्फत प्रगतीपथावर आहे. धन्यवाद.
नमस्कार. मंचावर उपस्थित सन्माननीय उपस्थित तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय किरण भैया सामंत साहेब आणि इथं जमलेल्या कोतापूर परिसरातील बंधू भगिनींनो, आज या भागामध्ये भीषण पाण्याची टंचाई असलेल्या या परिस्थितीमध्ये हा जो लघु पाटबंधारे प्रकल्प आपण इथं उभा करणार आहोत त्यामुळे मोठी पाण्याची सूट आपल्याला इथं मिळणार आहे. या भागामध्ये पाण्याची उपलब्धता भरपूर आहे, पाऊस भरपूर आहे, मात्र नंतरच्या काळामध्ये आपल्याला भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं. त्यातून मार्ग काढण्यासाठी सन्माननीय किरण भैया सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हा प्रकल्प आपण लवकरात लवकर उभा करू आणि या गावाला पाण्याच्या समस्येपासून सुटकारा देऊ. मला अपेक्षित आहे की आपण सर्व याला प्रत्येक टप्प्यामध्ये सहकार्य कराल. बाकीचे सर्वांचे तर सहकार्य असेलच. माझ्या विभागामार्फत मी आपल्याला इथं आश्वासन देतो की भूसंपादनाचे पैसे संबंधित शेतकऱ्याला तातडीने अदा करण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करेल आणि उत्तम दर्जाचं हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. Thank you.
नमस्कार. कोतापूर लघु पाटबंधारे धरणाच्या भूमिपूजन कार्यक्रमास उपस्थित कार्यकारी अभियंता धनंजय सावस्त्रे साहेब, तहसीलदार विकास गमरे साहेब, तसंच जिल्हा नियोजन समिती सदस्य राजू कुरूप, प्रकाश कोळेकर साहेब, सरपंच सखाराम आगरे, तसंच भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश गुरव साहेब, दीपक नागले साहेब, भरत शेठ लाड, परशुराम कदम, सुनील गुरव, नाना कोरगावकर, शैलेश साळवी, विनायक सुतार, महादेव गोठणकर, तसंच आपण या ठिकाणी सगळे जमलेले कोतापूरवासीय किंवा या बाजूचे परिसरातले सर्व ग्रामस्थ. या ठिकाणी जास्त तांत्रिक माहिती देण्यापेक्षा किंवा बोलण्यापेक्षा मी आपल्याला फक्त एवढंच सांगू इच्छितो की या प्रकल्पापासून आपल्याला जी पाणी टंचाईला जे सामोरं जावं लागत होतं किंवा जावं लागणार आहे, हे भविष्यामध्ये ते हे साहेब आहेत ना, बघा ना साहेब, या भविष्यात पाणी टंचाईला सामोरं न जाता आपण वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी बंधारे करून आपण ह्या पाणी टंचाईवरती मात करणार आहोत. या लांजा राजापूर साखरपा मतदारसंघामध्ये सुमारे मृद व जलसंधारण विभागाकडे सुमारे 32 प्रकल्प चालू आहेत आणि ह्या 32 प्रकल्पामध्ये होणारा पाणीसाठा भविष्यातील ही सर्व पाणी टंचाई दूर करणार आहे. मला तांत्रिक मुद्द्यांकडे जायचं नाही आहे, परंतु मी तहसीलदार साहेब देखील या ठिकाणी आहेत. लोक आपल्याला भूसंपादनाकरता पूर्ण सहकार्य करतील, पण आपली पण तेवढीच जबाबदारी आहे की लोकांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योग्य मोबदला देऊन त्यांचं जे काही नुकसान होणार असेल भूसंपादनामार्फत जेवढं काही देता येईल किंवा त्यांची जी त्या ठिकाणी व झाडं असतील त्यांचा मोबदला असेल किंवा एखादा बांधकाम असेल त्याचा मोबदला असेल, ह्याचं व्यवस्थितपणे व्हॅल्युएशन करून किंवा मोबदला देऊन आपण त्यांना समाधानी करावं. या ठिकाणी मी आपणास ही देखील विनंती करतो. खरं तर काम करत असताना या ठिकाणी मातीचा अभाव आहे आणि मातीकरता चौसरे साहेब आपल्याला चांगले सोर्स शोधावे लागतील, कारण हे धरण जर भविष्यामध्ये बांधलं गेलं आणि लिकेज झालं तर अडचणीचा मुद्दा होऊ शकतो, कारण या ठिकाणी पूर्णपणे लॅटराईट झोन आहे. तर लॅटराईट झोन असल्यामुळे या ठिकाणी मातीचं चांगल्या पद्धतीची माती वापरून या धरणाचं काम होणं देखील आवश्यक आहे. तसंच आज या धरणाचं भूमिपूजन झालं हे देखील जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोतापूर गावचे उपसरपंच श्री विनायक सुतार हे आजच्या कार्यक्रमस्थळी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
जय एकविरा, जय पुरुख. आजच्या या कोतापूर लपा योजनेसाठी भूमिपूजनासाठी ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झाले ते आमचे राजापूरचे आमदार भैयाजी सामंत, तहसीलदार, त्याचबरोबर अनेक मान्यवर, सर्वांची मी नावं घेऊ शकत नाही, वेळ जाईल. हे धरण होतंय आणि या धरणामुळे या परिसरात एक प्रकारचं म्हणजे विकासाचा एक मोठा टप्पा आपण यानंतर पार करणार आहोत. या धरणासाठी बरेचसे आता आमदार साहेबांनी पण आणि जलसंधारण अधिकाऱ्यांनी पण याच्यातल्या ज्या काही गोष्टी होत्या की जे भीती असते लोकांना की योग्य वेळी योग्य मोबदला मिळणं, त्याबद्दलचं जे आश्वासन आहे त्याचा पाठपुरावा ही मंडळी करणार आहेत. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी निश्चिंत झालेलो आहेत. मी तुम्हा सर्वांचं, मान्यवरांचं कोतापूर ग्रामपंचायतीतर्फे, सरपंचांतर्फे मनापासून स्वागत करतो आणि यापुढे आमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्ही आता जसे उपस्थित राहिलात, पाठिंबा दिलात, त्याचप्रमाणे भविष्यातही द्या, एवढीच तुम्हाला आम्ही विनंती करतो. आम्हीही तुमच्या सदैव पाठीशी राहू आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोतापूर गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि कोतापूर गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रतिनिधित्व म्हणून या ठिकाणी राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय किरणजी सामंत साहेब यांचं शाल व पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार केला जात आहे. श्री प्रदर्शन आजच्या या कार्यक्रमाकरता आपण सर्वच जण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं मी कोतापूर गावचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन लघु व पाटबंधारे योजना या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आपल्या प्रशासकीय कामकाजातून या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल आदरणीय किरणजी सामंत साहेब असतील, त्याचप्रमाणे धनंजय सहस्रे साहेब, त्याचप्रमाणे राजापूरचे तहसीलदार श्री विकास गमरे साहेब, त्याचप्रमाणे PSI Shri Amit Yadav साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, विधी क्षेत्रातील सर्व मान्यवर, या सर्वांचं मी आजच्या या कार्यक्रमस्थळी आभार मानतो. आणि ज्या ग्रामस्थांचे या ठिकाणी निवेदन आलेले आहे त्यांनी आदरणीय आमदार साहेबांकडे सुपूर्द करायला यावं. आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. हॅलो. उपस्थित सर्व मान्यवरांना, ग्रामस्थांना, पदाधिकाऱ्यांना सर्वांना मी विनंती करतो की आपल्या सर्वांकरता या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे. सर्वांनी अल्पोपहार घेऊन सहकार्य करायचं आहे. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला आपल्या सर्वांकरता अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वांनी अल्पोपहार घ्यायचा आहे.
विवेक.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.